राम राम भावना, तुम्ही कशात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आपण सकाळी व्हिडिओ सोडायला इथं येतो, इथं निवांत असतात आपण, तसं इथं बसतो एक तासभर. मग आता आपण जाणार आहेत आता घरी. तर दहा वाजता म्हणजे साडेनऊला आपण इथं येतो. बाकी साडे दहा, अकरा, साडेबारा वाजतात आपल्याला घरी जायला. मी आंघोळ पण नाही केली आता. तर आता इकडं कन कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, इकडं मागे पण चालू आहे. तुम्हाला ठोकायचं आवाज येत असेल तो हातोडी, छन्नी हातोडी इकडं पण चालू आहे. बाकी समोर राहिलं स्टेशन, तिथनंच आवाज येतोय तुम्हाला ट्रेनच्या हॉर्नचा. तर जाऊ आता आपण घरी. तर भावना आपण तिथं वरती बसलेलो होतो. तर आता जाऊ घरी, कारण घरून फोन आला होता आपल्याला, घरी बोलवलं. हे राहिलं ते स्टेशन बंद आहे हे पूर्ण. इथं पोलीस स्टेशन आहे. तर जाऊ आता. तर भावांनो आपण आत्ताच घरी आलो. आता आपण आंघोळ करणार आहेत आणि मग जेवण वगैरे करू. तर भेटू तुम्हाला आता, आंघोळ करू आणि मग असं आपण आंघोळ वगैरे केली. तर आता जेवण जेवण करू आता. तर इथं मुगाच घालून आहे, बाकी चटणी आणि भाकरी, तिकडं आवळा आहे. तर जेवू आणि भेटू तुम्हाला जेवल्यावर. तर आत्ताच आपण जेवण वगैरे करून आपल्या वरच्या रूममध्ये आलो. तर आपण याला रात्री म्हणजे झोपायला साडेतीन तीन साडेतीन वाजले होते. तर आता आपण वामन कुस्ती घेईनच म्हणतो, एक वामन कुस्की घेतो आणि भेटू तुम्हाला मग उठल्यावरती. तर भावांनो आपण झोपलो होतो, थो दोन दोन तास झोपलो होतो. दोन तास झोपून म्हणजे आपण इथं इथं झोपलो. याची मी किती दिवस झालं घडी पण नाही घातली, आज घालू घडी.
हे आपली पाण्याची बॉटल. इथं खाली बोर्ड आहे, बोर्ड जसं हे याला कनेक्ट केलेलं आहे इथं, आणि खाली घेतलेलं आहे. दोन चार्जर आहे, तिथे एक फोन आहे. असा आपला दिनक्रम असतोय. सकाळी उठायचं तर उद्या रविवार असेल मला वाटतं, हां रविवारी उद्या. तर उद्या कुठंतरी बाहेर जातो ना आपण. आज म्हणलं तुम्हाला एक घरूनच एक ब्लॉग दाखवतो मी कसं राहतो काय. तर राहायचं काय, मी राहायला तर काही रूमवरती काही करत नाही. बाकी खुर्ची इथं टेबल आहे, जर कधी काही वाटलं तर इथं खुर्ची घेतो ही इथं आणि बसत असतो तिथं. तर याची घडी घालतो, मग तुम्हाला दाखवतो. तर याची घडी वगैरे घातली. आपल्याला थोड्या टायमाने जेवायला फोन येईल, मग आपण जेवायला जाऊ. तोपर्यंत आपण इथेच आहेत. बाकी पाहू अजून आपण अजून काही दुसरे काम काम पाहिलं नाही आपल्याला, दुसरीकडं काम वगैरे पाहू आणि तसं कुठं भेटलं काय तर सांगू तुम्हाला ब्लॉगवरती. बाकी काही नाही तर आपण असेच बसून असतो इथं. म्हणजे दुपारी मी आज पहिल्यांदा झोपलो, बाकी मी झोपत नसतो. काही ना काहीतरी आपलं चालू असतंच. तर एक अर्ध्या तासात आपण जाऊ खाली, जेवण वगैरे रेडी होईल, मग भेटू तुम्हाला. तर भावांनो आता आपण जाऊ जेवायला. तर भावांनो आपण दही घ्यायला चाललो डेअरीवरती, तर जाऊ. दही जाऊ बीस का?
आपण जेवायला बसलो. जेवायला भाजी काय, कशी भाजी, मेथीची भाजी, भात, दही, चटणी आहे. इथं सफरचंद, ॲपल आणि खाली आपलं गाजर. तर खाऊ आणि भेटू तुम्हाला. भावांनो, आपण जेवण वगैरे केलं आणि आताच वरती आपण झोपायला आलो तिथं. तर आता हा व्हिडिओ काढून आपण एडिटिंग वगैरे करू आणि बाकी झोपू. उद्या रविवारी, तर उद्या जाऊ आपण फिरायला आणि भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.